नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, मोठी बातमी आपल्यासमोर आलेली आहे. महिला व बाल विकास विभागाचा धमाका सुरू आहे आणि येथे महिलांसाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे. बघा, तब्बल अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदं ही भरली जाणार आहेत. अंगणवाडी सेविका व अंगणवी अंगणवाडी मदतनीस यांचाही याच्यामध्ये समावेश असणार आहे. तर ही भरती कशा पद्धतीने होणार आहे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे नक्की या संदर्भात त्यांनी काय ट्विट केलेलं आहे, सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे आणि अंगणवाडीबद्दल नवीन माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, महिला व बाल विकास विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या विभागामध्ये अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती होणार आहे, अशी माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विट अकाउंटवरून केलेली आहे. तर बघा, आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री आहेत, यांनी काय ट्विट केलेलं आहे हे जाणून घेऊया. बघा, महिला व बालविकास विभागात अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती होणार आहे. महिला व बालविकास विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात बैठक घेतली. महाराष्ट्र शासनाने सत्तर हजार सत्तर हजार पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलेला असून महिला व बालविकास विभागांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका व तेरा हजार तीनशे त्रे तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस अशा एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती करण्यात येणार आहे. चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान मुख्य सेविका पदासाठी सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया ही राबवण्यात येत असून ही प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने राबवण्याबाबत उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. यासोबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बाल कल्याण समिती, बाल न्याय मंडळातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया लवकरात लवकर सु सुरू करावी अशी सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. यावेळी महिला व बाल विकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त श्री कैलास पगारे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. तर बघा, एकूण तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी एवढ्या खूप मोठ्या पदांची इथं भरती होणार आहे आणि शंभर टक्के हे पद महिलांसाठी राखीव आहे. त्यामुळे महिलांसाठी इथं खूप मोठी सुवर्ण संधी आहे. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविकांची भरती होणार आहे. तसेच तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस यांची भरती होणार आहे. तसेच बघा, अंगणवाडी सुपरवायझर म्हणजेच की अंगणवाडी मुख्य सेविकांची जी पदभरती आहे ती चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च या दरम्यान त्यांची सरळ सेवेतून परीक्षा होणार आहे आणि परीक्षा पारदर्शक होण्यासाठी उचित खबरदारी घेण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना निर्देशसुद्धा दिलेले आहेत. तर बघा, इच्छुक आणि पात्र उमेदवारांसाठी ही एक खूप मोठी सुवर्ण संधी असणार आहे आणि ही सुवर्ण संधी फक्त महिलांसाठी आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस व मुख्य सेविका ही तिन्ही पदे फक्त महिलांसाठी राखीव आहेत, त्यामुळे महिलांसाठी इथं खूप मोठी सुवर्ण संधी आहे. महिला व बालविकास विभागात विविध पदांसाठी मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांसाठी ही एक खूप मोठी सुवर्ण संधी आहे, कारण की बघा, एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती प्रक्रिया या महिला आणि बालविकास विभागात होणार आहेत आणि अजूनही काही ठिकाणी ही भरती प्रक्रिया सुरू झालेली नाही, काही ठिकाणी या भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, परंतु यासाठी कोणतीही तारीख निश्चित निश्चित केली गेलेली नाही आहे. तर या संदर्भातील भरती प्रक्रियेचे संपूर्ण वेळापत्रकसुद्धा लवकरात लवकर सांगण्यात येणार आहे असं महिला व बालविकास विभागाकडून सांगितलं जात आहे. तर बघा, ज्या कोणी महिला या अंगणवाडी सेविका, मदतनीस, मुख्य सेविका यासाठी पात्र आहे तर त्या अंगणवाडी सेविकांनी लवकरात लवकर यासाठी अर्ज करून घ्यायचा आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा जेणेकरून पात्र उमेदवारापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवेल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजूनही अंगणवाडीबद्दल कोणत्या समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.